नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्य आता बाहेरच सोसायटीत गाडीमध्ये झोपलेला असतो. त्याच वेळेस सकाळी सकाळी आता सुधाकर भाऊ येतात आणि आता ते सत्याला उठवू लागतात. तेव्हा सत्य म्हणतो, बाप बाप तू इकडे काय करायला आहेस? त्यावेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे खरं तर हा प्रश्न मी विचारायला हवा, तू इथे सोसायटीत अशी गाडी रस्त्यात लावून का झोपलाय त्यात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप रात्री ना भाडं मारून आलो ना तेव्हा खूप उशीर झाला होता, मग उगाच कशाला झोपा मोडायच्या म्हटलं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, झोप मोड झाली म्हणून नाही आला का? खरं खरं सांग, बायकोशी भांडण करून आला म्हणून इकडे झोपलाय ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे धूमकेतूने तुझे पण कान भरले वाटतं ना बाप? अरे पण मग बाप तू तिचं काय ऐकतो? तुला पण वाटतं का दारूसाठी मी चैन विकेल का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मी असं कुठे म्हटलं, पण तरी तू एकदा तिला विचारायला हवं होतं की नाही चैन गहाण टाकण्याआधी, कारण ती तिच्या दादांची चैन होती ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असेल तिच्या दादांची चैन, पण सासूने ती मला दिली ना, मग मला दिली होती ना, मग मी तिचं काय बी करू? मी थोडे दिवस गहाण ठेवली, सोडणारे सांगितलं ना, पण नाही, चैन चैन करून नुसता डोक्याचा भुगा करून टाकलाय, त्यामुळे नाही आलो मी घरला. तेव्हा आता तिथे मीराही आलेली असते. आता मीरा गेटजवळ उभी राहून सत्या आणि सुधाकरचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्य म्हणत असतो, बाप एवढीच जर तिला चैनीची काळजी होती ना तर तिच्या आईने तिला का नाही दिली चैन, मला का दिली? मग दिली मला तर ही का हक्क गाजवते मग? तेव्हा सत्याला आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण तुझी बायको की नाही, एकदा विश्वासात घेऊन ते चैनीचं काय करायचं, तुला कशासाठी पैसे हवे होते हे सांगायला हवं की नाही? त्याच वेळेस आता सत्याचं लक्ष जातं, मीरा तिथे उभी असते. आता मीरा ही खूपच रागावलेली असते, रागाने ती सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू, आमच्या दोघांचं चोरून बोलणं ऐकतेस तू, चोरून बोलणं ऐकते का? तेव्हा आता लगेच मीरा धावतच सत्याकडे येते आणि म्हणते, मी का चोरून बोलणं ऐकू? आणि मुळातच चोर मी नाहीच आहे, सगळी चूक तुमची आहे बरं का, सांगून ठेवते. तेव्हा सत्य म्हणतो, काय माझी सगळी चूक, माझी चूक आहे का? थांब बाप, आता ना मी सोडणार नाही, हिला बघतोच, बोल काय विचारायचं नाही तुला विचारून घे. हा हा चैन मी हे केली फुकली असे सत्या म्हणणार तेच मीरा म्हणू लागते, का गप्प बसलात, म्हणा ना, अहो फुंकली म्हणायची होती ना, मी चैन फुंकली असंच म्हणायचं होतं ना, म्हणा ना मग. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ धूमकेतू, तू तमाशा करू नको, हे बघ मला पैशाची गरज होती म्हणून ती चैन मी गहाण ठेवली आणि लवकरात लवकर मी सोडवणार आहे.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो खरं खरं सांगा ना, ती चैन विकून तुम्ही दारूची पार्टी केली आणि चैनमध्ये दारू पिला हो की नाही? आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तर मात्र निरूपाही तिथे आलेली असते. हा सगळा तमाशा बघून निरूपा तर खूपच खुश होते. आजूबाजूचे सर्व लोक जमा झालेले असतात. सत्याला आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या शांत हो, आजूबाजूचे लोक बघताय काय तमाशा लावलाय, मीरा शांत हो बरं. पण मात्र दोघेही स सुधाकर भाऊंचं ऐकायला तयारच नसतात. तेव्हा सत्या म्हणतो, नाही बाप ऐकू दे, ज्याला ऐकायचंय ना त्याला ऐकू दे, आज काय मी गप्प बसणार नाही, हिला कळत नाही का लोक बघायला आजूबाजूचे. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, पण माझी चूकच नाही आहे ना, मी का लोकांना घाबरू, चूक तुम्ही केली ना. तेव्हा सत्य म्हणतो, हे बघ धूमकेतू, तुला मी अजूनही सांगतो, मला गरज होती म्हणून मी ती चैन गहाण ठेवली, त्यामुळे तू मला उलटसुलट प्रश्न विचारून माझा राग अजून वाढवू नको सांगून ठेवतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग खरं खरं सांगा ना काय केलंय त्या चैनीचं? आता मात्र सत्या म्हणतो, बास गप निघ इथनं, लगेच इथनं निघ, मला तुझा चेहरा पण पाहायचा नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या ही कुठली बोलण्याची पद्धत आहे, असा कसा ओरडतोय तू तिच्यावरती? नाही तू असा ओरडू शकत नाही, बायको आहे ती तुझी. असे म्हणून सुधाकर भाऊ आता सत्याला ओढत घरी नेतात. तर आता रागातच सत्यापाठोपाठ मीरा ही घरी निघालेली असते. तेव्हा लगेच निरूपा तिला थांबवते आणि म्हणते, हा पनोती आयुष्यभर पनोतीच राहणार आहे, तो काही सुधारणार नाही. तुझ्या बापाची चैन विकली ना दारूबाई, बघ फुकून टाकली तुझ्या बापाची चैन, असे आता निरूपा म्हणू लागते. आता मात्र मीरा अजूनच भडकते, तोऱ्या तोऱ्यात रागातच ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता देविका पंकजला फोन करते आणि म्हणते, कसा आहेस तू? तेव्हा पंकज म्हणतो, काय माहिती कसा आहे मी. त्यावर देविका विचारू लागते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा पंकज म्हणतो, नाही बोल, तू कशासाठी फोन केलता? तेव्हा आता देविका पंकजला thank you म्हणू लागते. मग पंकज म्हणतो, कशासाठी? तेव्हा देविका म्हणू लागते, त्या दिवशी पार्टीत तू माझा नवरा बनून आला ना, खरंच तो दिवस खूप छान गेला. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, अगं पण जरी आपण नवरा बायको म्हणून झालो होतो कपल तिथे, पण आपण खोटे कपल होतो एवढं लक्षात आहे ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, हो खोटे असू दे नाही ते काही असू दे, पण खरंच एकमेकांना समजून घेतलं आपण मनापासून आणि गेम आपणच जिंकलो ना, आणि प्राईजही आपल्यालाच मिळालं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणतो, अगं पण तो एक योगायोग होता. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही सगळेच प्रसंग काही योगायोगाने घडतात असं नसतं, त्या पाठीमागे काहीतरी रिझन नक्कीच असतं. आता बघा, तुझा अपघात झाला म्हणून आपली भेट झाली की नाही, मग आणि आपली लगेच मैत्री पण झाली, त्यामुळे ना मला तुला शब्दात thank you नाही म्हणायचं, मला तुला एक सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा पंकज म्हणतो, काय सरप्राईज, पण काय आहे? तेव्हा आता देविका म्हणते, सरप्राईज आहे ना, मग तुला मला भेटायला यावं लागेच, लगेच येतो का?
तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, आयुष्यात खूप सरप्राईज भेटलेत, पण आता बघूया तुझं सरप्राईज काय आहे. तेव्हा आता देविकाने पंकजला बोलावलेलं असतं. तर इकडे रागातच मीरा आता पर्स घेऊन आपल्या घरी आलेली असते. तेव्हा आता मीराला असं रागारागात आलेलं बघताच मीराची आई, मधू, राज सर्वजण घरीच असतात. तेव्हा विचारू लागतात, अगं ताई काय झालंय, तू अशी रागारागात का आली? तेव्हा आता मीरा मात्र खूपच रागावलेली असते. मीरा म्हणू लागते, दरवेळेस ना सगळी चूक माझीच असते, आता इथे पण यायचं नाही का मी, इथे यायला पण परवानगी घ्यावी लागेल का मला? तेव्हा तिची आई म्हणू लागते, हे बघ मीरा शांत हो, काय झालंय खरं खरं सांग बरं, पुन्हा जावई बापूंशी भांडली का? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो सगळ्या वेळेस मीच भांडते ना, सगळ्या चुका माझ्याच असतात, जावई बापू तर लय चांगले हाय, हाय की नाही? तेव्हा आता मधू म्हणते, अगं ताई पण झालंय काय ते तर सांग. आता लगेच मीरा झालेला सगळा प्रकार सांगू लागते. म्हणजे सत्याने कसं मीराला पार्टीला नेलं, तिथे दारूच पिऊन तमाशा केला, तिथपासून झालेला सगळा प्रकार आता मीरा सांगू लागते. आणि त्या सोनाराने सांगितलं की दादांची चैन गहाण ठेवून सत्याने पंच्याहत्तर हजार रुपये घेतलेत. आता मात्र मीरा लगेच म्हणू लागली लागते, बघितलंस आई, दारूपायी या माणसाने दादांची चैन विकून टाकली. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं विकली नाही, गहाण ठेवली. आणि हे बघ, असेल त्यांना तशी काहीतरी नड, तू असं सो सोसायटीत जर त्यांच्याशी भांडू लागली तर ते काय करतील बरं, ओरडतील ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई तू दरवेळेस असंच करते, मला समजूनच घेत नाही, तू त्यांची बाजू का घेते दरवेळेस? तेव्हा आता लगेच मधू ताईसाठी पाणी घेऊन येते आणि म्हणते, ताई हे घे पाणी, पण खरंच दाजी खूप चांगल्या मनाचे आहे गं, ते असे दारूसाठी चैन नाही विकणार, नक्की त्यांना पैशाची काहीतरी गरज असेल गं, ताई तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, बोला तुम्ही मलाच नावं ठेवा, तुमचा खूप विश्वास आहे ना त्या माणसावरती. अगं पण रस्त्यात हा माणूस आज माझ्याशी भांडतोय, उद्या तो मरायला मारायला पण घाबरणार नाही, मला खूप मारेल, पण तरीही तुम्ही त्याचीच बाजू घ्या. तेव्हा तर राज म्हणू लागतो, बरोबर आहे ताई तुझं, हा माणूस ना आहेच तसा दारुड्या, दारूसाठी चैन विकली असेल, पण कशाला द्यायची त्या दारुड्याला दादांची चैन, त्यांचा सख्खा पोरगा मी आहे ना, मग ती चैन मला द्यायची ना, काय गरज होती ती चैन द्यायची. तेव्हा आता मधू म्हणू लागते, राज तू जरा गप्प बैस आणि जरा तुझं तोंड बंद ठेव, सांगितलेलं समजत नसेल तर इथून निघून जा. आता मात्र राज गप्प बसतो. तेव्हा लगेच मधूची आई म्हणू लागते, हे बघ मधू, तुझ्या ताईला म्हणा जरा शांत हो, पाणी पे बरं. आणि मीरा, मी किती समजूतदार समजत होते तुला, तू अशी का वागायली लग्न झाल्यापासनं? तेव्हा मीरा म्हणते, आई तू मला समजूनच घेत नाही, मी काय करू?
तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, अगं संसारात दोघांनी एकमेकांना समजून घ्यायचं असतं, किती वेळा सांगितलं. आणि जर असे दोघेही तडकाफडकी वागत राहिला, भांडत राहिला तर कसंही नातं टिकेल बरं. तेव्हा मीरा म्हणते, मग काय करू आई मी, तूच सांग ना. दादांची चैन विकणाऱ्या माणसासमोर मी नाही राहू शकत, खूप राग येतो मला. तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, हे बघ, तुझ्या दादांनी पण माझे दागिने गहाण ठेवले होते, त्यावर तर आपलं हे गुऱ्हाळ दुकान फुलाचं हे उभी राहिले, आपला सगळा संसार त्यावरती उभा राहिला होता. पण त्यावेळेस मी असं नाही केलं, मी त्यांची साथ दिली, त्यांना मदत केली, ते म्हणतील तसंच केलं. आणि हे दुकान उभं राहिल्यानंतर दादांनी हळूहळू पैसे जमा करून ते दागिने सोडवले पण. त्यामुळे मग जर मदतीच्या वेळेस हे दागिने कामं नाही आले तर काय उपयोग त्या सोन्याचा, म्हणून टाकली असेल ना त्यांनी. हो, पण त्यांचं एक चुकलंय, त्यांनी तुला विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं की ही चैन मला गहाण टाकायची या कामासाठी, एवढं सांगायला पाहिजे होतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, मला तर वाटतंय या माणसाने दारूपायी चैन विकलेली आहे. तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा शांत हो, असं काय बी नसेल. आता मात्र मीरा म्हणू लागते, ठेवा तुम्ही मलाच नावं ठेवा, त्यापेक्षा ना मी इथे पण थांबत नाही, जाते मी इथून. असे म्हणून रागातच मीरा तिथून निघालेली असते. तेव्हा मीराची आई आता मधुला म्हणू लागते, कसं होणार आहे या पोरीचं ना काय माहिती. तर इकडे आता पंकज आणि देविका स्कूटीवरती आता चाललेले असतात. तेव्हा पंकज स्कूट स्कूटी थांबवतो आणि म्हणू लागतो, अगं देविका काय तू मला चकरा मारायला लावते की काय, कुठे जायचं आहे नेमकं, किती वेळचा गाडी चालवतोय. तेव्हा देविका म्हणू लागते, इकडे समोरच आईस्क्रीम पार्लर आहे, तिथे थांबूया चला. आता तिथे लगेच देविकाला तिची रूममेट म्हणजे सोनाली भेटते. तेव्हा आता पंकजबरोबर सोनालीची ओळख करून दिली जाते. आता दोघेही एकमेकांच्या हातात देऊन गप्पा मारू लागतात, हाय हॅलो करू लागतात. तर मात्र देविकाला खूपच राग येतो. तेव्हा देविका लगेच आता सोनालीचा हात हिसकवते आणि ते बास ना, किती हाय हॅलो करायचं. तेव्हा आता लगेच सोनाली म्हणते, हो हो खरंच तुमच्या नावाप्रमाणे तुम्ही नाही आता. पंकज म्हटल्यानंतर मला वाटलं असेल खरंच असं ओल्ड फॅशन माणूस असेल, पण तुम्ही तर खरंच खूप हँडसम आहात. आता पंकज म्हणतो, मलाही तसंच वाटलं होतं, सोनाली नाव जरा जुनं वाटतं ना, एखाद्या पस्तीस वर्षाच्या तरुणीचं. तेव्हा आता लगेच देविकाला मात्र राग येऊ लागतो, कारण ते दोघेही गप्पा मारत असतात. आता लगेच देविका म्हणू लागते, चला चला आपण आईस्क्रीम खाऊन घेऊया. आता मात्र आईस्क्रीम मागवायच्या वेळेस पंकज आणि देविकाचं एकच आवडीचं आईस्क्रीम असतं. आता मात्र पंकज आणि देविका दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात. तर आता सोनाली आईस्क्रीम आणण्यासाठी जाते. तेव्हा लगेच आता देविका पटकन पंकजला चिमटा घेते आणि म्हणू लागते, सेम टू you, आपल्या दोघांना एकच आईस्क्रीम आवडतं ना. तर इकडे आता सोनाली आईस्क्रीम घेऊन आलेली असते. तेव्हा आता लगेच आईस्क्रीम खाता खाता खूप र गप्पा रंगलेल्या असतात. सोनाली मात्र पंकजबरोबर खूप हसून गप्पा मारत असते. हे काही देविकाला बघवत नाही. तेव्हा देविका तिला म्हणू लागते, सोनाली तुझं एक महत्त्वाचं काम होतं ना आज, मग तू जाऊ शकते हो की नाही, परत उशीर होईल त्या कामाला तुला. असे म्हणून आता देविका तिला तिथून कटवते. तेव्हा लगेच आता सोनाली जातच देविका म्हणू लागते, पंकज भेटली का तुला नोकरी, तुझ्या नोकरीचं काय झालं? आता पंकजला लगेच राग येतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, जिकडे जावं ना तिकडे हाच प्रश्न, घरीही सगळे तेच विचारतात आणि इथे आल्यानंतरही तेच. तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी हा, मग मी विषय बदलते, मला माहीत नव्हतं, खरंच सॉरी सॉरी. असे म्हणून आता पंकजला लगेच देविका आपल्या गप्पामध्ये रंगवते. आता पंकजही हसून मस्त गप्पा मारत असतो. तर इकडे आता मीरा रागाच्या भरात आईच्या घरून मंदिरात आता दर्शनासाठी आलेली असते. त्याच वेळेस तिथे आता आनंद काका तिला भेटतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आनंद काका तुम्ही कुठे चाललायत? तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अगं हॉस्पिटलला जायचे, आधी देवदर्शन करावं म्हटलं आणि मग जावं. तेव्हा आता मीरा विचारू लागते, काकूंची तब्येत कशी आहे आता, बरी आहे ना? तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, हो आता ऑपरेशन झालंय ना, आता थोडक्यात धोका टळलाय, आता बरं वाटतंय तिला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आनंद काका खरंच बाबा तुम्हाला पैशांची मदत करू शकले नाही ना, त्यामुळे त्यांच्या मनाला खरंच खूप वाईट वाटतं हो, अजूनही ते जीवाला खातात. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अगं सुधाकर जरी मदत नाही करू शकला ना तरी तुझा नवरा सत्या तो देवासारखा धावून आला गं, त्याच्यामुळेच आज माझी बायको जिवंत आहे, त्याच्यामुळेच आज तिचं ऑपरेशन झालंय. आता मात्र सत्याचं चैनीचं सर्व सत्य आता मीरासमोर आलेलं असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या आपली गाडी विकून मीराची चैन सोडवायला चाललेला असतो. तेव्हा आता सत्या आपल्या गाडीवरून प्रेमाने हात फिरवतो आणि म्हणू लागतो, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, पण काय करणार, धूमकेतूने निस्ता डोसक्याचा भुगा केलाय, तिला वाटायलंय मी चोर आहे, मी दारूसाठी दागिने चोरतो विकतो, पण नाही, अन मला ना ती चैन सोडवावीच लागेल. म्हणून आता सत्याने इथे आपली गाडी गहाण ठेवून आता दादांची चैन सोडवण्यासाठी तो सोनाराकडे येतो. तेव्हा तो सोनार म्हणत असतो, भाऊ एवढ्या लवकर चैन सोडवण्याची काय बी गरज नाही, मी विश्वासातला माणूस आहे ना, राहू दे की. तेव्हा सत्या म्हणतो, हो चांगलाच विश्वास आहे तुझ्यावरती, काय गरज होती माझ्या बायकोला सांगायची मी चैन गहाण ठेवली, पंच्याहत्तर हजार घेतले. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे मी मीराताईला समजवतो, नको सोडू चैन लगेच, राहू दे की. तेव्हा त्या सत्या म्हणू लागतो, नाही तुझ्यामुळे माझ्या बायकोचा माझ्यावरचा विश्वास उडालाय, तिला वाटायला लागलंय मी चोर आहे चोर. आता मात्र मीरा येऊन सत्याची बाजू कशी मांडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.